सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
मुर्तीजापूर तालुक्यातील अल्पवयीन मुलीस चोवीस मे रोजी गावातीलच युवकाने फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली. अल्पवयीन मुलीच्या पालकांनी दिलेल्या तक्रारीवरून ग्रामीण पोलिसांनी तपासचक्र फिरवले असता सदर मुलीस फूस लावून पळवून नेणारा आरोपी हा मुंबई येथे असल्याची गुप्त माहिती मिळताच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास भगत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चंदन वानखेडे, महिला police constable Reena Gawande, police constable Ritesh Mandi यांनी आरोपीस अल्पवयीन मुलीसह अठ्ठावीस जून रोजी अटक केली. अल्पवयीन मुलीला तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन केले आहे. मुलीच्या वडिलांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ग्रामीण पोलीस स्टेशनला सदर प्रकरणी आरोपी गोपाल रामकृष्ण चव्हाण वय वर्षे बावीस याच्या विरुद्ध कलम तीनशे त्रेसष्टनुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, पोलीस उपविभागीय अधिकारी मनोहर दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कैलास भगत, महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा समटन महिला पोलीस उपनिरीक्षक मनीषा समटकर हे करताय. जागर जनस्थानसाठी सुमित सोनोने, मूर्तिजापूर.